थिअरी झाली आहे, आता प्रॅक्टिकल. म्हणजे आता ज्यासाठी आपण आलोय, chiutaichiutaidaarughad, ते गाणं ऐकू. पण मला सांगा, तुम्हाला गाणं ऐकायचंय की बघायचंय? बघायचंय. पण तुम्हाला शाणा कौवा आणि आमची चिऊताई यांना बघायचंय, पण ते शांततेत येणार नाहीत, कारण इतका गोंधळ झालाय दार बंद असल्यामुळे की ते शांततेत येणार नाही. थोडा गोंधळ केला तरच ते येतील. हा कुठला गोंधळ आहे? इतका गोंधळ डीपीज मध्ये पण आहे खाली. बघा, तुम्हाला शपथ आहे, डीपीसच्या पावभाजीची शपथ आहे, मामाजीच्या फ्रँकीची शपथ आहे, त्रिलोकच्या तंदुरीची शपथ आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आणि खूप मोठ्या आवाजात आपण स्वागत करूया शाणा कौवा gashmeermahajani आणि चिऊताई amrutakhanvilkar. डीजे वाजव रे.
दार उघड चिवताई, दार उघड.
अरे पण नाही ना उघडत आहे.
लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? तुझा लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? कोणीतरी फिरवलं लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू. ओढून ताणून हँडल मोडून पाहिले मारून चार दगड. लचांड झालं या chiutaichiutaidaarughad. अंगाशी आलं या chiutaichiutaidaarughad. लचांड झालं या chiutaichiutaidaarughad. अंगाशी आलं या chiutaichiutaidaarughad.
उपाय करते काही, मारून बघते का उशीर झाला कितीतरी प्लॅन करूया पक्का. हा उपाय करते काही मारून बघते धक्का, शोधून नवा झरोका दोघ खेळून मटक्का. फडफडणारा गोंधळ सारा खुंटीवरती टांगू, धडधडणारा काळीज घेऊन दारापाशी थांबू.
पण किती वेळ कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते तशी पास बांबू. छडी जादूची वापर किंवा अल्लादीनचा दिवा ग. लटांड झालं या chiutaichiutaidaarughad. अंगाशी आलं या chiutaichiutaidaarughad. लटांड झालं या chiutaichiutaidaarughad. अंगाशी आलं या chiutaichiutaidaarughad. लटांड झालं या chiutaichiutaidaarughad. अंगाशी आलं या चिवताई, लटांड झालं या चिवताई, अंगाशी आलं या चिवताई चिवताई. उघड ना.
वन्स मोर हवाय का? वन्स मोर. पण वन्स मोर, वन्स मोर एका अटीवर मिळेल. वन्स मोर एका अटीवर मिळेल. सगळ्यांना नाचावं लागेल. ज्यांना ज्यांना ज्या मुलांना शक्य आहे, इझिली शक्य आहे, त्यांनी मंचावर या. ज्यांना शक्य आहे, इझिली कोणाला शक्य आहे येतं, प्लीज स्टेजवर, प्लीज स्टेजवर. कोणाला यायचं? ये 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 बाळा ये. कोणाला यायचं? लवकर या. गश्मीर आणि अमृताची इच्छा आहे तुम्ही वर यायचे. लवकर या, लवकर या. मुलंही तुम्ही या. अमृता बोलवते मुलांना, अमृता बोलवते स्टेजवर, लवकर या. पुन्हा मग इक्वॅलिटी वगैरे सुरू होईल, लवकर या. कल्पेश राजकुबल, माझा मित्र पत्रकार कल्पेश राजकुबल यांनी मंचावर यावं. मला तुझा डान्स बघायचा आहे कल्पेश. कल्पेश, मी 31ला येणार नाही यावर्षी. मी 31ला येणार नाही यावर्षी, प्लीज ये. तसंही मी 3 वर्ष टांग देतो तुम्हाला. ये लवकर. अजून कोणाला यायचंय? संचिता, संचिता माझी क्लासमेट, माझी classmate Sanchita, Sanchita please please. Sanchita, Sanchita एक उत्तम कथ्थक डान्सर आहे. संचिता लवकर ये.
मग ती रुईयात आली, BMM केलं. कल्पेशला मी घेऊन येणार. ये ना, ये ना.
जाऊ दे.
रेडी?
Tanmay, Tanmay, wider, wide, wide मधून घे.